नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण संख्येचे विभाजक म्हणजेच अवयव यासंबंधी माहिती पाहणार आहोत. आज या घटकामध्ये आपण संख्येचे अवयव कशाला म्हणतात हे शिकणार आहोत. त्याचबरोबर आज मी तुम्हाला अवयव शोधण्याच्या काही ट्रिक्स सांगणार आहे. त्या ट्रिक्ससुद्धा आपल्याला बघायच्या आहेत. त्यानंतर संख्येचे विभाजक याबद्दलचे जे व्हेरी IMP points आहेत, महत्त्वाचे मुद्दे आहेत, ते आपल्याला शिकायचे आहेत. विभाज्य संख्या कशाला म्हणायचं हे सुद्धा आपण शिकणार आहे आणि काही उदाहरणं घेऊन आपण ती उदाहरणं कशी पटकन सोडवायची हे सुद्धा आज आपण पाहणार आहोत. चला तर मग जाऊया आजच्या या भागाकडे. पहा, आता काय करायचं आहे या ठिकाणी, संख्येचे अवयव किंवा विभाजक कशाला म्हणतात ते सांगितलेलं आहे. बघा, कशाला म्हणायचं, दिलेल्या संख्येला कोणकोणत्या संख्यांनी पूर्ण भाग जातो त्या सर्व संख्यांना त्या संख्येचे अवयव किंवा विभाजक म्हणायचं. आता तुमच्यासमोर मी या ठिकाणी एक उदाहरण घेतो. बघा, 5 ही संख्या मी घेतली या ठिकाणी. आता 5ला कोणकोणत्या संख्येने भाग जातो, एकदम सोपी संख्या घेतलेली आहे. तर 5ला 5ने भाग जातो, 5 1 5 म्हणजेच 1 न भाग जातो आणि 5 न सुद्धा भाग जातो. त्यानंतर दुसरी एक संख्या मी घेतो या ठिकाणी, आपण सोपी संख्या घेऊया तुम्हाला समजण्यासाठी, 6. 6ला कोणकोणत्या संख्येने भाग जातो, 6 1 6 आणि बेत्रिक 6, तर 1 न भाग जातो, त्यानंतर 2 न भाग जातो, 3 न भाग जातो आणि 6 न भाग जातो. आता या ठिकाणी बघा, 5ला 1 आणि 5 ने भाग घेतला म्हणून 5चे अवयव कोणते आले पहा, 1 आणि 5, 1 आणि 5 अवयव म्हणजेच विभाजक. आता 6ला या 4 संख्येने भाग गेला म्हणून 6चे अवयव या ठिकाणी किती आले, 4 आले आहेत, 1 2 3 आणि 6. तर मुलांनो तुम्हाला कळलं असेल आता अवयव कशाला म्हणायचं आणि ते कसे काढायचे ते. चला आपण पुढच्या भागाकडे जाऊया. अवयव शोधण्याच्या काही ट्रिक्स आपण या ठिकाणी बघणार आहे, ते आता आपण पाहू. आता मी या ठिकाणी एक संख्या घेतो पहा, एक संख्या घेतलेली या ठिकाणी 60. आता या संख्येचे अवयव आता कसे पाडायचे, तर पहा, 60चे जर अवयव पाडायचे असतील तर सर्वात सुरुवातीला त्या संख्येला 1 ने भाग जातो, 1 ने भाग जातो. त्यानंतर आता यासंबंधी काय करायचं, कसोटे वापरायचे आहेत. आता 60ला 2 ने भाग जातो कारण ती समसंख्या आहे. अंकांची बेरीज 6 येते म्हणून तिला 3 ने भाग जातो. 4 ने भाग जातो का बघा, बरोबर, ह्याला 4 ने सुद्धा भाग जातो. त्यानंतर बघा एकक स्थानी 5 0 आहे म्हणून या संख्येला 5 ने भाग जातो, बरोबर आहे की नाही. आता त्यानंतर बघा 6 ने पण भाग जातो. हा 2 ने आणि 3 ने भाग गेला म्हणून ह्या संख्येला 6 ने भाग जातो. आता यानंतर बघा या साइन 10 60, बघा साई 10 60 या ठिकाणी जवळच्या गुणाकाराची जोडी आपल्याला सापडलेली आहे. ही जोडी खूप महत्त्वाची आहे, साय 10 60 म्हणून या ठिकाणी आता पुढच्या संख्या शोधताना तुम्हाला खूप सोपं जाणार आहे. त्यासाठीच्या क्लुप्त्या बघा, ह्या दोघांचा गुणाकार 60 आला. आता किती पंचे 60, 12 पंचे 60, तुम्ही 11चा पाडा म्हणायचा नाही. त्यानंतर किती चौक 60, बघा या ठिकाणी आता 10 चौक 40, 15 चौक 15 दुने 30, 15 3 45, 15 चौक 60, बरोबर आहे का. म्हणून तुम्ही 13 आणि 14चा पाडा आता पुढचे पाडे म्हणायचे नाहीत, फक्त याच्या गुणाकाराच्या जोड्या असे लावून घ्यायच्या मुलांना. म्हणजे या ठिकाणी 20, 20 त्रिक 60. आता पुढं बघा किती दुने 60, 30 दुने 60 आणि शेवटला किती एक 60, तर या ठिकाणी 60 एक 60. तर ही एक क्लुप्ती आहे आणि ही क्लुप्ती तुम्ही काय करायची आहे, वापरायची आहे. ही तुम्ही मधली जोडी शोधेपर्यंत या ठिकाणी डाव्या बाजूला तुम्ही काय करायचे आहेत, कसोटे वापरून बघायचे आहेत. बघा आता 60चे आपण किती अवयव पाडले. दुसरी एक आपण या ठिकाणी संख्या घेऊया, 70 घेऊया आपण संख्या. आता पहा पहिल्यांदा काय, तर कोणत्याही संख्येचा एक हा अवयव असतोच. आता ही समसंख्या आहे म्हणून 2 ने हिला निशेष भाग जातो. अंकांची बेरीज करा, 7 आली, 3 ने भाग जात नाही. 4 ने भाग जातो का बघा, आता 4 ने या ठिकाणी भाग घालून बघावा लागेल तुम्हाला, बरोबर आहे की नाही, कारण आता या ठिकाणी भाग घातल्याशिवाय 4ची कसोटी आपल्याला कळणार नाही. 4 1 4, 4 आणि 3 7, 4 7 28, पूर्ण भाग जात नाही. एकक स्थानी 0 आहे, 5 न भाग जातो बघा. त्यानंतर 6 न भाग जातो का, जाणार नाही, कारण 2 आणि 3 ने भाग गेलेला नाही. आता 5 ने झाला, 6 ने जात नाही, 7 ने बघा, 7ची कसोटी नाही, आपल्याला पाडाच म्हणून बघावा लागतो. 7 10 70, या ठिकाणी बघा 7 आणि 10, ओका ही मधली गुणाकाराची जोडी आणि ही ट्रिक्स आहे. आता ही जोडी सापडली की तुम्हाला पुढच्या अशा जोड्या लगेच किती किती पंचे 70, तर या ठिकाणी तुम्हाला 14 पंचे 70, किती दुने 70, अशा प्रकारे ह्या ट्रिक्सने तुम्ही पुढच्या अशा संख्या काढू शकता, या गुणाकाराच्या जोड्या काढू शकता. किती एक 70, 70 एक 70. तर अशा प्रकारे आपण 70चे सुद्धा अवयव म्हणजेच विभाजक काढू शकतो आणि ही ट्रिक्स तुम्ही सर्वांनी वापरायची आहे. चला आता आपण पुढे जाऊया. ह्यामधले व्हेरी IMP points काय आहेत, महत्त्वाचे मुद्दे काय आहेत ते आपण पाहूया. तर हे महत्त्वाचे मुद्दे आता मी तुमच्यासमोर मांडतो.
आता बघा, आता आपण या ठिकाणी काही अवयव काढू सोप्या सोप्या संख्येचे आणि त्याच्यावरून परत आपण त्याचे IMP points काढूया. आता 15चे अवयव, आता तुम्ही पटकन सांगू शकाल, 15ला 1ने भाग जातो, 2 न जात नाही, 3ने जातो, 3 5 15 आणि 15 1 15, बरोबर. त्यानंतर बघा आपण 20चे सुद्धा अवयव या ठिकाणी काढून घेऊ. हां, 1ने भाग गेला, समसंख्या 2ने गेला, 3ने जात नाही, 4ने भाग गेला, 4 5 20, बरोबर आहे का? बघा ही जवळची जोडी सापडलेली आहे. किती दुने 20, 10 दुने 20 आणि 20 1 20. त्यानंतर आणखीन एक आपण संख्या घेऊया, 35 संख्या घेऊ आपण. 35, 35चे अवयव पाडा, 1ने भाग जातो, 2ने जात नाही, 5 आणि 3 8, 3ने जात नाही, 4ने जात नाही, 5ने जातो पहा, आणि 5 7 35 आली जवळची जोडी. म्हणून आता पुढचा कोणताही पाडा तुम्ही म्हणायचा नाही, डायरेक्ट 35 1 35 ही ट्रिक्स वापरायची आहे. आणखीन एक आपण संख्या घेऊया, ही थोडीशी वेगळी संख्या घेऊया आपण आता, 41. 41ला 1ने भाग जातो. पुढे आता बघत जा, पुढे तुम्हाला एकही संख्या सापडणार नाही. आता तीच संख्या घ्यावी लागेल की ज्या संख्येने भाग जाणार आहे. आता ही जी आपण चार संख्येची या ठिकाणी उदाहरणं घेतलेली आहेत यावरून आपण आता याच्यातले महत्त्वाचे मुद्दे काढूया. तर पहिला मुद्दा बघा, या सर्व अवयव जर तुम्ही बघितले तर तुम्हाला असं आढळून येईल की प्रत्येक संख्येमध्ये बघा, प्रत्येक संख्येत एक हा अवयव आहे, एक हा अवयव असतोच, हे लक्षात ठेवायचं आहे. कोणतीही संख्या घ्या त्याला एक हा अवयव असतोच. आता दुसरा एक मुद्दा तुम्हाला लक्षात येईल. आता 15चे अवयव पाडले या ठिकाणी 15 आलंय, 20चे अवयव पाडले 20 आलंय, 35चे पाडले या ठिकाणी 35 आहे, 41चे अवयव पाडले या ठिकाणी 41 आहे. म्हणजे प्रत्येक संख्येत ज्या संख्येचे तुम्ही अवयव पाडणार आहेत त्या संख्येमध्ये तीच संख्या हा एक अवयव असतो. आता या ठिकाणी तुम्ही उदाहरणादाखल बघितलेलं आहे, तीच संख्या हा सुद्धा अवयव असतो, हा सुद्धा अवयव असतो. ओके. आता त्यानंतर आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा पहा, या संख्यामध्ये सर्वात लहान, आता 15चे अवयव पाडले, सर्वात लहान कोणता आहे बघा, 1 आहे. म्हणजे सर्वात प्रत्येक संख्येचा सर्वात लहान विभाजक, सर्वात लहान विभाजक याच्यावरती सुद्धा परीक्षेमध्ये प्रश्न विचारतात. सर्वात लहान विभाजक हा 1 असतो. त्यानंतर बघा सर्वात मोठा विभाजक, आता कोणतीही संख्या दिली आणि तिची तुम्हाला विचारले सर्वात मोठा, हा यस, सर्वात मोठा विभाजक कोणता, तर सर्वात मोठा विभाजक कोणता असतो, तीच संख्या. समजा तुम्हाला 500चा सर्वात मोठा विभाजक विचारलाय तर सर्वात मोठा विभाजक 500च येणार आहे. आणि या ठिकाणी आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा आहे की जो तुम्ही लक्षात ठेवायचा आहे. इथं मूळ संख्या होती बघा 41 ही मूळ संख्या, तर मूळ संख्येला फक्त दोनच अवयव पडलेले आहेत, दोनच तिचे विभाजक आहेत. म्हणजेच मूळ संख्येला बघा या ठिकाणी लिहितो मी, मूळ संख्येला फक्त दोनच विभाजक असतात, फक्त दोनच विभाजक असतात. तर हे काय आहेत? विभाजक असतात. हे या विभाजक भागावरचे IMP points आहेत, ते तुम्ही लक्षात ठेवायचे आहेत. चला तर मग मुलांनो, आता आपण पुढच्या भागाकडे जाऊया. आता या ठिकाणी बघा, विभाज्य संख्या. विभाज्य संख्या, विभाज्य संख्या म्हणजे पटीतली संख्या. कुणाच्या? विभाज्य संख्या ह्या विभाजकांच्या पटीमध्ये असतात. आता आपण जर 6चे विभाजक पाडले, आता बघा 6चे विभाजक आपण पाडून घेऊ. 1 आहे, 2 आहे, 3 आहे आणि 6 आहे. आता ही 6 ही विभाज्य आहे. कुणाकुणाच्या? 2च्या विभाज्य आहे, 3ची विभाज्य आहे आणि 6ची विभाज्य आहे. 6 ही 2च्या तिप्पट आहे, 3च्या दुप्पट आहे आणि 6च्या एकपट आहे, म्हणजे तिला म्हणायचं विभाज्य संख्या. या घटकावरती कसे प्रश्न असतात मुलांनो? बघा, 15च्या विभाज्य असणाऱ्या पहिल्या 4 संख्यांची बेरीज किती? 15च्या विभाज्य, विभाज्य म्हणजे 15च्या पटीतल्या. आता आपण काढून घेऊया किती काढायच्या आहेत. पहिल्या 4 संख्या काढायच्या आहेत. बघा, 15 1 15 ही एक पटीची आली, 15 दुने 30, 15 त्रिक 45 आणि 15 चौक 60. पहिल्या 4 संख्या आपण काढलेल्या आहेत आणि या संख्यांची बेरीज विचारलेली आहे. तर या संख्यांची बेरीज आपण काढू शकतो. 15 30 45 आणि या ठिकाणी 60. ओके, बघा 5 आणि 5 10 0, हातच्याला 1, 1 आणि 1 2 3 5 आणि हे 10, 5 आणि 10 15, 150 बेरीज आली. तर विभाज्यचा अर्थ समजून घ्या. विभाज्य म्हणजे पटीतल्या संख्या किंवा सोप्या भाषेमध्ये पाड्यातल्या संख्या असं सुद्धा आपण म्हणू शकतो. आता आणखीन एक या ठिकाणी आपण प्रश्न घेऊया. कसा असतो परीक्षेमध्ये प्रश्न पहा. 18ची पाचवी विभाज्य संख्या. बघा 18ची पाचवी विभाज्य संख्या. बघा असा सुद्धा प्रश्न परीक्षेमध्ये बऱ्याच वेळेस विचारला जातो. आता 18ची पाचवी विभाज्य संख्या काढायची आहे. मग काय नाही, सोपं आता सांगितल्यानुसार 18 1 18 ही पहिली विभाज्य, 18 दुने 36, 18 त्रिक 54, 18 चौक 72 आणि 18 पंच 90. तर 18ची पाचवी विभाज्य संख्या ही किती आहे? 90 आहे. तर असा हा सुद्धा भाग तुम्ही चांगल्या प्रकारे लक्षात ठेवायचा आहे. चला आता या घटकावरती काही प्रश्न आपण या ठिकाणी घेऊया. पहिला प्रश्न आहे तुमच्या समोर पहा, 25 या संख्येचा सर्वात लहान विभाजक कोणता? आता लगेच तुमच्या लक्षात आला असेल, कोणत्याही संख्येचा सर्वात लहान विभाजक हा महत्त्वाचा भाग आहे, अंडरलाईनच करायची, त्याच्याशिवाय पुढे जायचं नाही. तर 25चा सर्वात लहान विभाजक 1 आहे, म्हणून पर्याय क्रमांक 2 हे याचं उत्तर आहे. आता पुढचा प्रश्न पहा, 325 या संख्येचा सर्वात मोठा विभाजक कोणता? कोणत्याही संख्येचा सर्वात मोठा विभाजक ही तीच संख्या असते, म्हणून 325चा सर्वात मोठा विभाजक 325च येतं. ह्याचं उत्तर बघा. त्यानंतर बघा पुढचा प्रश्न आपण लगेच पाहूया. काय दिले पहा या ठिकाणी, 30 या संख्येचे एकूण विभाजक किती आहेत? आता आपल्याला एकूण विभाजक काढून घ्यावे लागतील. चला तर मग आता आपण 30चे विभाजक जी क्लुप्ती सांगितलेली त्यानुसार काढून घेऊया. एक हा विभाजक प्रत्येक संख्येला आहे, समसंख्या आहे म्हणून तिला 2 ने निशेष भाग जातो. अंकांची बेरीज 3 येते म्हणून हिला 3 ने भाग जातो. आता 4च्या पाड्यात आहे का बघून घ्या. 4 7 28, 4 8 32, 4 ने भाग जात नाही. आता एकक स्थानी 0 म्हणून हिला 5 ने भाग जातो आणि 5 सख्ख 30. जवळच्या गुणाकाराची जोडी आपल्याला सापडलेली आहे. आता पुढचे कोणतेही पाडे म्हणत बसायची गरज नाही. आता याची गुणाकाराची जोडी घ्या. किती त्रिक 30, 10 त्रिक 30, याची जोडी घ्या. किती दुने 30, 15 दुने 30, याची जोडी घ्या. किती एक 30, 30 एक 30. तर हे 30चे काय आपण पाडलेले आहेत एकूण विभाजक, त्यांनी किती विचारलेलं आहे. मग आपल्याला सगळ्या विभाजक किती ते मोजून घ्यावे लागतील. 1 2 3 4 5 6 7 8. या ठिकाणी आपण लिहूया एकूण विभाजक, एकूण विभाजक 8 आहेत. आता 8 हा पर्याय आपल्याला शोधायचा आहे. हा या ठिकाणी बघा 4, चौथा पर्याय 8 आहे. चला आता लगेच पुढचा प्रश्न आपण बघूया. बघा हा प्रश्न परीक्षेला आलेला आहे. असे वेगवेगळे प्रश्न येतात परीक्षेला. काय म्हणते पहा, 24च्या सर्व विभाजकांची बेरीज किती? आता अगोदर आपल्याला या 24चे काय करून घ्यावे लागतील, विभाजक काढून घेऊ आपण. चला विभाजक काढून घेऊया. 1 बघा प्रत्येक संख्येचा समसंख्या आहे म्हणून 2, अंकांची बेरीज 6 येते म्हणून 3 न भाग जातो. 4 सख्ख 24, 4 न भाग जातो, 5 ने भाग जात नाही. आता 4 सख्ख 6 ने भाग जातो. मिळाली पहा गुणाकाराची जोडी, जवळच्या गुणाकाराची. किती त्रिक 24, 8 त्रिक 24, किती दुने 24, 12 दुने 24, किती एक 24, 24 एक 24. आणि या सर्व विभाजकांची बेरीज हा परीक्षेला आलेला प्रश्न आहे. आता यांची मुलांनो यांची बेरीज व्यवस्थित करून घ्यायची. बघा 1 आणि 2 3, 3 आणि 3 6 आणि 4 10, 10 आणि 6 16, 16 आणि 8 24, इथपर्यंत 24 आली बघा 24 आणि हे 12 आणि हे 24. जिथपर्यंत तुम्हाला तोंडी बेरीज तिथपर्यंत तोंडी बेरीज करायची. त्यानंतर पुन्हा काय करायचं आहे, अशी बेरीज करून घ्या. 4 आणि 4 8 आणि 2 10 0, हातच्याला 1, 2 1 3 1 4 आणि हे 2 6, तर 60 बेरीज आली बघा, पर्याय क्रमांक 3. तर अशा प्रकारे हा प्रश्न सोडवायचा आहे. आता बघा पुढचा एक प्रश्न आहे या घटकावरचा, पुढीलपैकी कोणत्या संख्येला दोनच विभाजक आहेत? आता तुमच्या लक्षात आलं असेल, दोनच विभाजक कोणत्या संख्येंना असतात? ज्या मूळ संख्या आहेत, ज्या मूळ संख्या आहेत, मूळ संख्यांना फक्त दोनच विभाजक असतात. आपण IMP पॉइंट्समध्ये बघितलेलं आहे, फक्त दोनच विभाजक असतात. आता आपल्याला असतात. आता वरील पर्यायामध्ये आपल्याला मूळ संख्या शोधून घ्यायची आहे. बघा मूळ संख्या यस या ठिकाणी 41 आणि 100 पर्यंतच्या मूळ संख्या ज्या 25 आहेत त्या पाठ करून टाकायच्या, म्हणजे असं त्याचा उपयोग होतो. तर मुलांनो, आजचा हा भाग तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे समजलेला असेल.